नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
निर्मूलन दिवसाच्या निमित्ताने इथे येण्याचा योग आला. दोन मार्च दोन हजार चोवीस पासून जिल्हा परिषदेने हा उपक्रम हाती घेतलेला आहे की प्लास्टिकचं निर्मूलन. आता ही संकल्पना आली कशातून की सायमोते साहेबांनी सांगितलं की प्लास्टिकचे पिंजरे बऱ्याच गावात आपण बसवले होते स्वच्छ भारत मिशनमधून आणि त्याचा वापर होत नव्हता. परंतु ज्यावेळेस ह्याच्या खोलात आम्ही गेलो त्यावेळेस लक्षात आलं की आपल्या घरात कचरा तयार होतो. तर कचरा म्हणजे काय काय, तर आपल्याला लहानपणापासून एवढंच शिकवतात की ओला कचरा आणि सुका कचरा, ओला वेगळा करायचा, सुका वेगळा करायचा. पण ते पण आपल्याकडनं होत नाही. हे बऱ्याच ठिकाणी आपल्या लक्षात येतं की आपण अजूनही एकत्रच कचरा करतो आणि तसाच ग्रामपंचायतीच्या घंटागाडीत टाकून देतो. ग्रामपंचायतींना त्या कचऱ्याचं निर्मूलन करणं फार अवघड जातं. आमची काळजी ग्रामपंचायतीच्या बाबतीतच होती की ओला सुका कचरा एकत्र टाकला त्याचं विघटन कसं होणार, ते होत नाही. पण मग विघटन हो न होण्यासाठी सगळ्यात मोठा कारण घटक असा की प्लास्टिक, जो सुका कचरा म्हणून आपण टाकतो. तर आमच्या हे लक्षात आलं की ओला कचरा आहे जो किचनमध्ये तयार होणारा कचरा आहे स्वयंपाकघरात, त्याचं खत तयार होऊ शकतं. घरोघरी घरात तुम्ही खत तयार करू शकता, ते कचरा बाहेर टाकायची खरं तर गरज नाही. दुसरी गोष्ट, सुक्या कचऱ्यामध्ये बाकीच्या गोष्टींचा पुनर्वापर होऊ शकतो. कागद पुन्हा वापरता येतो किंवा इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात त्या आपण विकत देऊ शकतो, त्या परत ते लोकांनी घेतल्या तर त्याचाही पुन्हा काहीतरी नवीन गोष्टी ते वापरू शकतात. परंतु हा हा प्लास्टिक हा जो मुद्दा आहे, जर आपण बघितलं की ज्यावेळेस गावात आपण फिरतो त्यावेळेस पण आपल्या लक्षात येतं की पहिल्यांदा प्लास्टिक दिसतं, कचरा दिसतो म्हणजे प्लास्टिकच दिसतं. कारण प्लास्टिकचं प्रमाण कचऱ्यामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललंय. पूर्वी जर वीस पंचवीस वर्षापूर्वी आठवलं तर लोक फार एकदम जपून प्लास्टिकची पिशवी वापरायचे, एक पिशवी कितीतरी दिवस वापरायची. परंतु आज आपण दिवसाला प्रत्येकाने आपल्या घरात जर लक्षात घेतलं तर प्लास्टिकच्या पिशव्या आपल्याकडे खूप आढळतात आणि आपण सर्रास वापरतो आणि फेकून देतो. प्लास्टिकची पिशवी कचरा भरायला म्हणून पण वापरली जाते आणि दररोज एक प्लास्टिकची पिशवी कचऱ्याच्या डब्यात म्हणजे बाहेर ग्रामपंचायतीच्या घंटागाडीत जाते, असा एक अनुभव आहे. तर आणि हे बाहेर ज्यावेळेस जातं त्यावेळेस त्या प्लास्टिकचं विघटन होत नाही, म्हणजे ओल्या कचऱ्याचं विघटन होतं, त्याचं खत तयार होईल, परंतु प्लास्टिकचं विघटन होत नाही. ते वर्षानुवर्षे मातीत जाऊन बसतं, वर्षानुवर्षे ते न-, न-, नाल्यातून नदीतून जाऊन समुद्राला मिळतं. आज अशी अवस्था आहे की समुद्रात तळाला डोंगरच्या डोंगर प्लास्टिकचे साचलेले आहेत आणि त्याच्यामुळे तिथले जलचर, तिथले मासे जे आहेत त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतात, त्यांचंही आयुष्य कमी होत चाललंय. याच्यावर म्हणजे समुद्र, समुद्र ही आपला, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की पृथ्वीचा किती टक्के भाग, सत्तर पंच्याहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. तर त्या पाण्या ते पाणी म्हणजे समुद्राचं आहे आणि समुद्राच्या तळाशी जर एवढं प्लास्टिक जाऊन साचते तर समुद्र पूर्ण प्रदूषित झालेला आहे. त्यामुळे समुद्रापासून ज्या गोष्टी आपण म्हणतो पाऊस असेल किंवा समुद्रामुळेच ही सगळी वातावरणाची संस्था जगती आहे, तर ती सगळी डिस्टर्ब झालेली आहे. आणि आज आपण समुद्र इथून आपण एक कागद टाकला प्लास्टिकचा तर समजायचं आपण एक समुद्राच्या प्रदूषणाला हातभार घालतोय, ही आज वस्तुस्थिती आहे. मातीत जर बघायला गेलं तर मातीत सुद्धा इतकं प्लास्टिक आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण हा प्लास्टिकचा ड्राईव्ह आम्ही करत होतो त्यावेळेसही लक्षात यायचं की किती मातीत गेलं तरी थोडं खोदलं की आणखी प्लास्टिक निघायचं, म्हणजे माती सुद्धा प्रदूषित होतीये. म्हणजे आपल्यासाठी जी आपल्याला खाणं पिणं आपल्याला भरवणारी जी माती आहे तर ती सुद्धा प्रदूषित होतोय. म्हणजे आपण माती पोल्युशन पोल्यूट करतोय, पाणी सुद्धा प्रदूषित करतोय फक्त प्लास्टिकमुळं. आणि जे पुढच्या पिढीला म्हणजे आजची पिढी आमची पिढी कदाचित तरुण जाईल, परंतु उद्या तुम्ही भविष्य आहात आमचं आणि तुम्हाला आम्ही कोणत्या प्रकारची माती आणि कोणत्या प्रकारचं पाणी देणार आहोत हा खरंच गंभीर प्रश्न आहे. म्हणून प्लास्टिकचा आपण हे अभियान चालू केलं, कारण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे शासनाच्या अजून गाईडलाईन्स नाही की प्लास्टिकचं काय, परंतु आम्ही म्हटलं की हा प्रयत्न तरी सुरू करू. कदाचित पाच दहा टक्क्यापेक्षा पण जास्त प्रयत्न नसतील, परंतु एक संस्कारक्षम पिढी उद्या घडेल. आपण प्लास्टिक गोळा करतोय म्हणजे प्लास्टिक हे खरंच घातक आहे हे संस्कार त्यांच्यावरती होतील, त्यांच्याकडून तो वापर कमी होईल आणि अशा पद्धतीने पुढची पिढी जर आपण घडवली तर आपण पृथ्वीला वाचवू शकू, असं एक आमचं संकल्पनेने आम्ही इथं आलो. आज जवळपास दहा ते बारा राऊंड झाले असतील आमचे प्रत्येक महिन्यातले दोन धरून मागच्या सहा महिन्यात, तर प्रत्येक तालुक्यातून आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि खूप चांगल्या प्रकारचं कलेक्शन होतं. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा पण सहभाग खूप चांगला असतो. आज देखील डफळापूरमध्ये खूप चांगला प्रतिसाद दिला, विशेषतः आपल्या हायस्कूलचं देखील कौतुक, कारण तुम्ही याचं आयोजन केलं खूप चांगल्या पद्धतीने. आणि